नमस्कार मंडळी, मुलांच्या उन्हाळी सुट्ट्या सुरूच आहेत आणि मुलांना सकाळपासूनच काहीतरी वेगळं खायला दे हे चालू होतं. आता एवढ्या सकाळी कुठला पदार्थ करून द्यायचा आणि दुधासोबतही मुलांना काहीतरी खायला लागतंच. मग असा एखादा पदार्थ जर करून ठेवला की जो आरामात 15 दिवस ते महिनाभर टिकेल आणि मुलांना आवडेलसुद्धा, मुलंच काय तर मोठी मंडळीसुद्धा आवडीने खातील. तर आज आपण अगदी घरच्या साहित्यापासून तयार होणारी ही Khari तयार करणार आहोत. अगदी 1 कपापासून आपण भरपूर अशी ही Khari तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 1 कप मैदा चाळून घेतलेला आहे. वाटीनेही तुम्ही प्रमाण घेऊ शकता. तर आता या मैद्यामध्ये आपल्याला ओवा टाकायचा आहे. ओवा टाकल्यामुळे जी आपण Khari तयार करणार आहोत ती खायला अधिकच रुचकर लागते. आता यामध्ये आपल्याला 3 चमचे मोहन टाकायचं आहे. तेल थंडच घेतलेलं आहे. आता 3 चमचे मोहन टाकल्यानंतर यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत. मीठही व्यवस्थित प्रमाणात खारीमध्ये असेल तर मिठामुळे सुद्धा ती अधिकच रुचकर तयार होते. आता तेल, मीठ, ओवा जे आपण टाकलेलं आहे ते एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजेच हा मैदा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. मैदा भिजवत असताना आपल्याला तो घट्ट असा भिजवून घ्यायचा आहे आणि आपण हा फक्त 5 मिनिटं मुरण्यासाठी ठेवणार आहोत. तुम्हाला वेळेवर करायची असेल तर नाही मुरू दिला तुम्ही मैदा तरीही चालेल. यामध्ये बघा थोडं थोडं करत मी पाणी टाकून घेत आहे. एकदमच पाणी टाकलं तर मैदा थोडा सैलसर असा भिजला जाईल आणि आपल्याला घट्ट असा भिजवून घ्यायचा आहे. पूर्ण मैदा भिजवून झाल्यानंतर आता वरून चमचाभर आपण तेल हातावर घेणार आहोत आणि एकदा वरून याला लावणार आहोत, म्हणजे मैदा छान असा मुरला जातो. आता आपल्याला याची Khari तयार करायला घ्यायची आहे. तर आता इथे आपण बघा पूर्ण तेल याला लावून घेतलेला आहे आणि आता यावर झाकण ठेवून मी 5 मिनिटं हा असाच ठेवणार आहे. किमान 5 मिनिटं तरी हा मुरू द्यायचा. तर बघा आता हा 5 मिनिटं मी बाजूला ठेवणार आहे आणि आता आपण याला लावण्यासाठी एक साठा तयार करणार आहोत. तर त्यासाठी एक असं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला तूप घ्यायचं आहे. तूप वितळून घेतलं तरीही चालेल. तर बघा इथे 3 चमचे मी तूप टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. माझ्याकडे एवढाच भरलेला होता, भरून घेतला तरीही चालेल. आणि यामध्ये 3 चमचे आपल्याला मैदा टाकायचा आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवर नसेल, नुसतं मैदा वापरला तरीही चालेल. तर बघा आता इथे मैदा कॉर्नफ्लॉवर जे टाकून घेतलेलं आहे आपण तुपामध्ये ते मिक्स करून घ्यायचं. तूप थोडं कमी वाटलं एखादा चमचा तर वरून वाढवून घ्यायचं, काही हरकत नाही. तर बघा आता हे अशा पद्धतीचा साठा तयार झालेला आहे, पण यापेक्षा असा पातळ करू नका.
चला तर मग आपण आता खारी तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी थोडी पूर्वतयारी म्हणजे त्याला लागणारं जे साहित्य आहे ते आपण काढून घेणार आहोत. आता वरून लावण्यासाठी थोडा मैदासुद्धा घेतलेला आहे इथे आपण आणि आपला मैदासुद्धा मुरलेला आहे. तर आता मैद्याच्या आधी गोळे तयार करून घेणार आहोत. तर आता इथे मैदा आपल्याला थोडा असा हा मळून घ्यायचा आहे पोळपाटावर, जास्तही नाही, अगदी 2 ते 3 मिनिटं मळून घेतला तरीही चालेल. तर बघा असा घट्ट मैदा आपला हा भिजवलेला आहे आपण. तर आता याला आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटं मळून घ्यायचं आहे, जास्त फार असं मळून नाही घेतलं तरीही चालेल. बघा अशा पद्धतीने हाताने तुम्हाला दाखवत आहे मी. मैदा घट्टसर असा आपण भिजवून घेतल्यामुळे बघा तो मळूनसुद्धा चांगल्या प्रकारे घेतला जातो. तर आता याचे आपल्याला एकसारखे असे गोळे तयार करायचे आहेत. बघा असा रोल करून घेतलेला आहे मी आणि सुरीने आपल्याला याचे 4 ते 5 समान भाग करायचे आहेत. जास्तही असे गोळे मोठे करायचे नाही, कारण आपल्याला जी चपाती आहे ती पातळ लाटून घ्यायची आहे आणि तुम्ही गोळे जर जास्त मोठे घेतले तर चपाती जाड तयार होईल आणि खारीसुद्धा पाहिजे तशी तयार होणार नाही. तर बघा हे गोळे मी या पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. आता हे गोळे तयार झाल्यानंतर आपल्याला हातावर हे अलगद असे थोडे दाब देऊन तयार करून घ्यायचे आहेत. जास्त हाताचा दाब देऊन म्हणजे यावर ज्या लेयर्स तयार झालेल्या असतात त्या मोडायला नको. बघा अशा पद्धतीने नुसतं हलक्या हाताने मी प्रेस करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे गोळे तयार करायचे आहे. परत एकदा दाखवते बघा. बघा या पद्धतीने. आता राहिलेले जे गोळे आहेत ते सुद्धा मी तयार करून घेणार आहेत आणि आता आपण चपात्या लाटायला घेणार आहोत. आता चपाती लाटत असताना आपल्याला वरून याला थोडा मैदा लावून घ्यायचा आहे. मैदा फार जास्तही लावायचा नाही, कारण आपण इथे साठासुद्धा वापरणार आहोत. त्यामुळे तेलामध्ये बऱ्याचदा पूर्ण मैदा हा जो खारीचा आहे तो निघतो आणि तेल खराब होतं आणि खारीसुद्धा वरून मैदा लागल्यामुळे लालसर तयार होते. त्यासाठी शक्य होईल तेवढा कमी प्रमाणात मैदा लावण्याचा प्रयत्न करायचा. गोळा घट्टसर असा भिजवून घेतल्यामुळे मैद्याचं प्रमाणही थोडं कमी लागतं. या छोट्या छोट्या टिप्स लक्षात जर तुम्ही ठेवल्या तर अगदी पहिल्याच प्रयत्नात तुम्ही परफेक्ट अशी खारी तयार करू शकाल. तर बघा इथे आता आपण पातळ अशी ही चपाती लाटून घेणार आहोत. चपाती लाटत असताना याच्या जे काठ आहेत ते पूर्ण आपल्याला लाटून घ्यायचे आहेत आणि मध्यभागी पातळ आणि काठाने जाड अशी करायची नाही चपाती. बघा ही चपाती माझी लाटून तयार झालेली आहे. आता ही चपाती आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि दुसरी जी चपाती आहे ती लाटून घेणार आहोत.
बघा, ही मी ताटामध्ये काढून घेते आणि दुसरी लाटून घेते. आता दोन्हीही चपात्या आपल्या लाटून तयार झाल्यानंतर यावर आपल्याला साटा लावायचा आहे. बघा, या पद्धतीने ही चपाती माझी लाटून झालेली आहे दुसरीसुद्धा. आता साटा एकदमच टाकायचा नाही, थोडा थोडा करत आपल्याला टाकायचा आहे आणि पूर्ण काठापर्यंत पसरवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर यावर दुसरी चपाती आपल्याला ठेवायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण काठापर्यंत हा लावून घेतलेला आहे. आता जिथे कुठे कमी वाटत असेल आपल्याला तिथे लावून घ्यायचा. आता जी दुसरी चपाती मी तयार करून घेतलेली आहे ती चपाती आपल्याला यावर टाकून घ्यायची आहे आणि तिलासुद्धा आपल्याला साटा लावायचा आहे. तर बघा, दुसरी जी चपाती मी तयार करून घेतलेली आहे ती यावर टाकत आहे. आपल्याला दोनच चपात्या तयार करायच्या आहेत, एकदमच 3 ते 4 चपात्या अशा यावर टाकायच्या नाही. बघा, अशी चपाती टाकून घेतल्यानंतर ती व्यवस्थित अशी करून घ्यायची, पूर्ण काठापर्यंत व्यवस्थित पसरवून घ्यायची आणि आता यालासुद्धा साटा लावून घेणार आहोत. तर आता या चपातीला सुद्धा आपल्याला व्यवस्थित असा साटा लावायचा आहे, कुठे कमी कुठे जास्त असा लावायचा नाही, कारण जितका साठा व्यवस्थित असा तुमचा लागला जाईल तितकेच जी खारी तयार आहे तिचे लेयर्स मोकळे होतील तेलामध्ये. तर इथे बघा, मी व्यवस्थित असा हा पसरवून घेत आहे आणि त्यानंतर या जी चपाती आहे हिला आपल्याला फोल्ड करायची आहे. तर हिला फोल्ड आपल्याला चारही बाजूने घड्या घालायच्या आहेत तिला. तर बघा, या पद्धतीची ही घडी मी घालून घेतलेली आहे आणि याला सुद्धा वरून आपल्याला साटा लावायचा आहे. तर आता ही घडी झाल्यानंतर आपल्याला दुसरी सुद्धा घडी यावर घालून घ्यायची आहे बघा या पद्धतीने, आणि एक प्रकारचं याचं पॉकेट तयार करायचं आहे आपल्याला. तर बघा, आता याला सुद्धा मी साटा लावून घेत आहे आणि इथे सुद्धा मी व्यवस्थित असाच हा साठा जो आहे तो पसरवून घेत आहे बघा. तर आता यावर आपल्याला आणखीनही एक दुमड मारून घ्यायची आहे याला बघा या पद्धतीने, आणि इथे सुद्धा आपल्याला परत एकदा साटा लावायचा आहे. असं आपल्याला चारही बाजूने याला घड्या घालून करायचं आहे बघा. आता ही शेवटची घडीसुद्धा आपण घालून घेणार आहोत आणि बघा या पद्धतीचं हे पॉकेट तयार झालेलं आहे. आता आपण अशीच सर्व तयार करून घेणार आहोत आणि मग नंतर खारी तयार करायला घेणार आहोत. तर बघा, आता आपण याची खारी तयार करून घेऊया. आता याची आपल्याला चपाती तयार करायची आहे. तर बघा, असं व्यवस्थित तुम्ही दोन्ही बाजूने जर लाटून घेतलं तर बरोबर चौकोन असा तयार होतो, म्हणजे आपल्याला खारी जी आहे ती कट करायला सोपी जातं बघा या पद्धतीने. आणि अगदी ही चपाती पातळ अशी आपल्याला करायची नाही, कारण जितकी तुम्ही चपाती पातळ कराल तितकी मग ती खारी चांगल्या प्रकारे फुलली जाणार नाही आणि त्या ज्या चपाती आपण 2 तयार केलेल्या होत्या त्याला आपण साठासुद्धा लावलेला आहे, त्यामुळे जास्त दाब द्यायचा नाही. तर बघा ही या पद्धतीची आपण चपाती तयार करून घेतलेली आहे. याची जाडीसुद्धा तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीची ठेवायची आहे. सुरुवातीची ही चपाती थोडी माझ्याच्याने पातळ तयार झालेली आहे, पण यापेक्षाही थोडी जाड ठेवली तरीही चालेल, कारण आतून चपात्या आपण पातळच तयार केलेल्या आहेत, त्यामुळे खारी जाड तयार होणार नाही. आता यावर असा मार्क तयार करून घ्यायचा. अशा खुणा तयार करून घेतल्यामुळे आपल्याला जी खारी आहे ती व्यवस्थित अशी कट केल्या जाते. बघा, तर यावर मी असे 3 भाग तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा याला असे खुणा करून घ्यायचे आहेत, म्हणजे इथे सुद्धा आपल्याला ती व्यवस्थित अशी कट केल्या जाते. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला याला कट देऊन घ्यायचे आहेत आणि आपली ही जी खारी आहे ती तयार करायची आहे. बघा आता दुसरीकडे तेलसुद्धा गरम होण्यासाठी मी ठेवलेलं होतं. तेलही गरम आपण जेव्हा करतो तेव्हा जास्त कडकडीत असं तेल गरम करायचं नाही, त्यावर हलकेसे बुडबुडे आले येतील एवढंच आपल्याला तेल गरम करायचं आहे. पण अति थंडही करू नका, कारण थंड जर तेल असेल तरी खारी तेलकट होते. बघा या पद्धतीची खारी तयार करून घेतलेली आहे. आता तेलामध्ये टाकूयात. तर बघा इथे तेलामध्ये टाकत असताना तुमच्या लक्षात येत असेल फक्त हलकेसे बुडबुडे याला येत आहेत, कारण खारी आपण इथे पातळ लाटून घेतलेली आहे आणि तेल कडकडीत असं गरम असेल तर खारीला वरूनच लवकर सोनेरी रंग येईल आणि आतून खारी नरमच राहील किंवा तेलकटसुद्धा तयार होते. तर असं होऊ नये त्यासाठी इथे तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे, कारण खारी आतमधून सुद्धा शिजल्या गेली पाहिजे. तर आता ही आपल्याला 5 मिनिटं झाल्यानंतर पलटवून घ्यायची आहे. एखाद्या चमच्याच्या मदतीने अशा पद्धतीने बघा पलटवून घेऊ आणि याच्या लेयर्स तुम्ही बघू शकता मोकळं व्हायला सुरुवात झालेली आहे. तर हे अशा पद्धतीने आपल्याला गॅसची स्पीड कमी ठेवूनच तळून घ्यायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत छान अशा ह्या तळल्या जातात आणि याला आतूनसुद्धा छान प्रकारे असा रंग येतो. तर बघा इथे याला सोनेरी रंगावर आपल्याला तळायचे आहेत. बघा इथे खारे तळून झालेले आहेत. आता आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहेत आणि काढताना आपल्याला बघा थोड्या उभ्या अशा ह्या ठेवत काढायच्या आहे, म्हणजे त्यामध्ये जे काही तेल असेल जास्तीचं ते निघून जाण्यास मदत होईल. तर बघा या सर्व खाऱ्या मी इथे काढून घेतलेल्या आहेत. अशा सोनेरी रंगावर तळायच्या, यापेक्षा जास्त डार्क रंग याला येऊ देऊ नका. आता राहिलेल्या आहेत त्यासुद्धा सगळ्या तयार करून घेते बघा मी इथे. आता ह्या काढून घेणार आहोत आपण आणि जास्तीचं तेल यामधलं झारून घ्यायचं. आणि आपली बघा ही खारी तळून झालेली आहे आणि माझ्या सर्वच खारी इथे तयार करून झालेल्या आहेत. बघा 1 कप मैद्यापासून एवढी सारी ही खारी तयार करून झालेली आहे.
तर छोट्या छोट्या अगदी टिप्स लक्षात ठेवल्या तर अगदी तुम्हीसुद्धा अशीच खारी तयार करू शकता किंवा यापेक्षाही चांगल्या प्रकारे तयार करू शकता. तर मंडळी, लहान मुलांना जर ही खारी दिली तर अगदी आवडीने ही खारी खातील आणि अगदी आरामात महिनाभर ही खारी टिकते. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.